मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8 मुंबई यांचं 3 सप्टेंबर 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2022-23 तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध केल्याबाबतचं हे आलेलं अपडेट आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8 मुंबई यांच्या स्थापनेवेळी सशस्त्र पोलीस शिपाई भरती सन 2022-23 मधील 460 संभाव्य जिल्हा बदली व संभाव्य प्रतिनियुक्तीची पदे गृहीत धरून रिक्त पदाची भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. भरती प्रक्रियेमध्ये उमेदवाराची शारीरिक मोजमाप, मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक 22/7/2024 रोजी पूर्ण झाली असून उमेदवाराची लेखी परीक्षा दिनांक 14/8/2024 रोजी घेण्यात आली आहे. तर त्याच्या संदर्भातलं पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. अंतिम गुणपत्रक यादीत एकूण 15 उमेदवार यांची नाव समान असल्याने त्यांची गुण आपसात बदल झाली होती. त्यांची गुणांची पडताळणी करून त्यांची अपीलनुसार त्यांच्या गुणांमध्ये बदल करून तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी कार्यवाही करण्यात आलेली आहे. गुणवत्ता यादीतून तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी मूळ कागदपत्रे प्रमाणपत्र पडताळणीच्या अधीन राहून तयार करण्यात आली असून उमेदवाराच्या माहितीकरता mahapolice.government.in, maharashtrasrpf.government.in, police recruitment2024.mahait.org या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. गट क्रमांक 8 मुंबई यांचं जे SRPF भरती झालेलं आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे आणि कागदपत्र पडताळणी होणार आहे 5 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 6 वाजता सांस्कृतिक हॉल, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8 मुंबई येथे तुम्हाला हजर राहायचं आहे. यादीमध्ये नाव असणाऱ्या उमेदवारांसाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तात्पुरती निवड यादीमधील उमेदवारांनी कागदपत्र पडताळणीसाठी सर्व मूळ कागदपत्र व छायांकित साक्षांकित प्रतीसह 2 पासपोर्ट साईजचे फोटो गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजता सांस्कृतिक हॉल, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8 मुंबई येथे या ठिकाणी वेळेत उपस्थित राहायचं आहे. कागदपत्र पडताळणीकरता उमेदवार गैरहजर राहिल्यास तसे कागदपत्राची पूर्तता न केल्यास संबंधित उमेदवारास अपात्र घोषित करण्यात येईल, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर हे होतं राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8 मुंबई यांचं आलेलं 3 सप्टेंबर 2024 रोजी जी यादी प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातलं अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. कागदपत्र पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. ॲप्लिकेशन नंबर, चेस्ट नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, जन्मतारीख, कॅटेगरी, पॅरलल रिझर्वेशन, एज्युकेशन, त्यानंतर फिजिकल म्हणजे तुमचे ग्राउंडचे मार्क्स, रिटर्नचे मार्क्स, त्यानंतर टोटल मार्क्स आणि रिमार्क्स जो आहे तर त्याच्यानुसार ही संपूर्ण यादी प्रसिद्ध झालेली आहे. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8 मुंबई यांचं ग्राउंड आणि लेखी दिलेले आहे तर त्यांनी यादीमध्ये त्यांचं नाव चेक करा. कागदपत्र पडताळणीसाठी ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला दिलेल्या वेळेत दिलेल्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठी हजर राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण माहिती, पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं व तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायचं आहे व तुम्हाला कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरती संदर्भातल्या माहितीचा व्हिडिओ हवा आहे की तेही कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.